नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. तर या ठिकाणी शेतकरी प्रचंड प्रमाणात आक्रमक झालेले आहे गुजरातमध्ये. या ठिकाणी गुजरातील गुजरातील शेतकरी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आक्रमक झाले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. मोठा निर्णय या ठिकाणी त्यांनी ते घेणार आहे. त्या संदर्भात सविस्तर आलेली महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. गुजरातमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बांधव या ठिकाणी आक्रमक भूमिका शेतकरी बांधवांनी घेतली आहे. काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी स्क्रीनवर बघतच आहात. अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे गुजरातमध्येही शेतकरी आक्रमक, कांदा निर्यात बंदी हटवण्याची मागणी. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची मुद्दा, महत्त्वाची लाईव्ह अपडेट. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी आणि व्यापारी दोघेही मेटाकुटीला आले आहेत. अशातच आता महाराष्ट्रासोबतच गुजरातमधून देखील कांद्यावरील निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी केली जात आहे. गुजरातमधील भावनगर व कांद्याच्या प्रमुख बाजार समितीच्या अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्षांनी या ठिकाणी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहित निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी केली आहे. या पत्रात त्यांनी सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना म्हणजे onion एक्सपोर्ट बॅन होणाऱ्या नुकसानीची माहिती दिली आहे. आणि परिणामी या ठिकाणी बघितलं एम पी एम सी अध्यक्षांचे गोयल यांना पत्र देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राप्रमाणेच गुजरातच्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन घेतले जाते. या भागातील शेतकरी देखील सध्या आक्रमक पवित्रा घेत भावनगर बाजार समितीत लिलाव बंद पाडला आहे. त्यामुळे भावनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष घनश्यामभाई पटेल यांनी पत्राद्वारे गो पत्राद्वारे गोयल यांना कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची विनंती केली आहे. या पत्रात त्यांनी म्हटले आहे की निर्यात बंदीनंतर कांद्याचे दर जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत खाली आले आहे. अशातच देशातील अनेक भागामध्ये त्या त्या भागातील कांद्याची आवक होऊ लागली आहे. यामुळे सध्या बाजारात बाजार समित्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा दाखल होत आहे. परिणामी शेतकऱ्यांना कमी दर <coughs> मिळत आहे. सरकारने आपल्या या निर्णयाचा विचार करत तो मागे घ्यावा असे त्यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांचे दुःख दुःख समजून घ्यावे. भावनगर बाजार समितीचे अध्यक्ष घनश्यामभाई पटेल यांनी म्हटले आहे की सध्या भावनगर बाजार समितीमध्ये जवळपास या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो चार लाख या ठिकाणी गोण्या कांद्याची आवक होत आहे, जी तुलनेने खूपच अधिक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दर घसरणीचा सामना करावा लागत आहे. मागील वर्षाच्या हंगामातील शेतकऱ्यांना बेभाव बेभावात आपला कांदा विकला असून यावर्षीही शेतकऱ्यांना कांदा पिकातून घाटा सहन करावा लागतो आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करून तात्काळ कांद्यावरील निर्यात बंदी मागे घ्यावी. शेतकरी आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी पिकाचे उत्पादन घेतात.
त्यांना फुकट वाटण्यासाठी नाही. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांचे दुःख समजून घ्यावे असे त्यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. आता केंद्रीय जे केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहिले खरं, परंतु महाराष्ट्रात सुद्धा तसे चित्र काही कांदा भावासंदर्भातील उद्भवत आहे, कांदा पिकासंदर्भातील आहे. हे सुद्धा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधव व कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे व पदाधिकारी व कांदा उत्पादक शेतकरी यांनी सोमवार दिनांक या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, तर एकोणतीस तारखेला या ठिकाणी कांदा बेमुदत लिलाव बंद करण्याचा निर्णय घेतला. परंतु या ठिकाणी पोलीस व बाजार समिती प्रशासन प्रशासनाच्या मध्यस्थीने कांदा लिलाव पुन्हा पूर्ववत करण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी कवडीमोल भाव कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भेटतो आहे. महाराष्ट्रात नव्हे तर देशात राज्यभर या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी जास्त कांदा पिकवतो त्यांना या ठिकाणी जास्ती झळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. खऱ्या अर्थाने ही चुकीचे धोरणं हे सरकार वारंवार अवलंबत असल्याकारणाने शेतकऱ्यांना या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा या ठिकाणी वेळ येते आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा नका. तर अशा प्रकारच्या कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या लाईव्ह अपडेट, महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. नक्कीच तुम्ही शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा असू नका. धन धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर भेटूया अशा माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत महाराष्ट्र जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा असू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत.